प्रवेशांचं येणाऱ्या काळामध्ये होतील. कोण लोक जरा सांगा तरी, मोठे नावं
राजकारणामध्ये काही गोष्टी असतात की जोपर्यंत काही गोष्टी ज्यावेळेस जो ज्या दिवशी प्रवेश होईल त्या दिवशी काही गोष्टी सांगायच्या असतात. त्यामुळे राजकारणातलं ते कदाचित सिक्रेट असेल, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. येणाऱ्या दिवसामध्ये खूप काय काय चांगले नेते तुम्हाला राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेले दिसतील.
मामा, ज्याप्रमाणे तुम्ही प्रवेशाचं म्हणताय त्याप्रमाणे काही काही लोक जाण्याची प्रयत्न होणार.
पण मामा, जे लोक गेलेले आहेत त्यांना रोखण्याचा प्रयत्न होणार आहे का किंवा ती रोखली जाणार आहेत का जे गेलेले आहेत, जे आता नवीन येतील ते ठीक आहे.
जे गेलेले आता मी तुमच्याच माध्यमातून ऐकलेत, अजून तरी आजपर्यंत कुणी आमच्याकडनं आमचा पक्ष सोडलेला नाही. त्यांचाही दादांवरती आणि दादांचा त्यांच्यावरती विश्वास आहे. त्या बाबतीमध्ये कुणी केलेलं नाही. जर त्यांचा कोणाचा गैरसमज असेल तर तो गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून दूर केला जाईल. उद्या दत्तात्रय भरणे जरी राष्ट्रवादी पक्ष सोडून गेला तर दुसरी राष्ट्रवादीची टीम प्रत्येक ठिकाणी तयार असते. तर दत्तात्रय भरणे गेल्यानंतर राष्ट्रवादीला इतका फरक पडतो असं काही नाही आहे. परंतु अनेक नवीन नवीन लोक राष्ट्रवादीत प्रवेश करण्यात इच्छुक आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सर्वांना ते दिसेल.
म्हणजे मामा, याचा अर्थ असा घ्यायचा का की जे गेले त्यांच्याने आम्हाला काही फरक पडणार नाही?
मी दत्तात्रय भरणेचं म्हटलेलो आहे, असा अर्थ नाही, अर्थ अजिबात अजिबात अर्थ तसा घ्यायचा विषय कारण नाही.
हा, पण तुमच्या एवढ्याच उंचीचे नेते होते,
मी दत्तात्रय ठीक आहे ना, ऐका ना, काय एक मिनटं, काही लोकांना अडचणी असतात, काही कोणाचं दुःखद काही घटना घडलेल्या होत्या, कुणाच्या काय होत्या, त्यामुळे ते कदाचित आलेले नसतील, पण त्यांचा गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न आम्ही शेवटच्या दिवसापर्यंत करणार आहोत.
पण आज ते बैठकीला सुद्धा नव्हते. काय काय कारण? निरोप दिला होता का?
त्यामुळे तुम्ही आमच्यात अजिबात काळजी करू नका. राष्ट्रवादी पक्ष हा एक संघ आहे आणि एक संघला निवडणूक लढवणार. गेल्या वेळेस पक्ष सोलापूर जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये चित्र, आम्ही म्हणणार नाही की आमची मेजॉरिटी आमचं सगळंच होईल, पण येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला राष्ट्रवादी पक्षामध्ये चांगलं चित्र, मागच्या वेळेस पक्षा तुम्हाला आकडे जास्त दिसतील.